आता अतिक्रमण विषयात सर्व सदस्यांनी केलेली मागणी, परंतु सगळे मुख्य रस्ते अतिक्रमण मुक्त करणार ही खूप दिवसाची असणारी मागणी ही पूर्ण होत नाही. पथारी धोरण हे त्याची अंमलबजावणी कधी करणार आणि सगळे मुख्य रस्ते कधी रिकामे करणार? दुसरा माझा स्पेसिफिक प्रश्न, जे नो एंट्री आत्ता मध्यवर्ती भागामध्ये आहेत त्या पाळल्या जात नाहीत, त्याकरता काय योग्य ती कारवाई केली जाणार? मध्यवर्ती भागातली असणारी पार्किंग त्याच्या इन आउट प्रॉपर नाही, त्या विषयात आपण काय नक्की अंमलबजावणी करणार? त्याचबरोबर रस्त्यामध्ये पहाड उभारलेले आहेत, रस्ते आधीच असणारे बारीक, त्याच्यात अजून मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेलं आहे. वारंवार सांगून सुद्धा त्या ठिकाणी महापालिकेचे अधिकारी कारवाई करत नाही, त्या अधिकाऱ्यांवर काय कारवाई करणार? आणि मध्यवर्ती भागात असणारी जी पार्किंग्स आहेत त्या पार्किंग्सला इन आउटची प्रॉपर नीट रचना नसल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कोंडी होते. हे सगळे प्रश्न कशा पद्धतीने मार्गी लावणार?